तर अमन आपल्या संघाचं एक नावाजलेलं नाव, नवोदित खेळाडू मधला एक गुणवान खेळाडू म्हणून त्याकडे पाहिलं जातं. तो 4 वाजून 18 मिनिट सुरू असताना या ठिकाणी ट्रॅव्हल केला जातो. पहिला चेंडू अर्थातच सुंदर प्लेसमेंट या ठिकाणी पाहायला मिळते. दत्तू सावंत याच्याकडून एक धाव दत्तूच्या खात्यामध्ये जमा होते. पुन्हा एकदा सांगतो, दत्तू साहिल चव्हाण या ठिकाणी स्टाईल येतो साहिलसाठी. यावेळी मात्र जोरदार प्रहार करतोय. गोईंग गोईंग गॉन, चेंडू जातो सीमा पार 6 धावांसाठी. पराक्रम सावर्डे संघातून खेळताना अनेक वेळा केलाय प्रतीक मोहितेने. यावेळी पुन्हा एकदा चेंडू जातोय जातोय सीमा रेषे बाहेर. यावेळी मात्र 4 धावा मिळतील. धावसंख्या पोहोचते ती म्हणजेच 11 पर्यंत बदल. दत्तूने एक धाव घेऊन या पुन्हा एकदा अमन याचा या षटकातील पुढचा चेंडू उजव्या हाताने मारा करतोय. यावेळी पुन्हा एकदा वा भाई वा, जबरदस्त. इथे जोरदार टाळ्या होऊ दे मित्रांनो या फटक्यासाठी. काय फटका या ठिकाणी पाहायला मिळतोय. टायमिंग, नजाकत, excellent brilliant shot taken by Sahil Chavan. पाचवा चेंडू 17 या धावसंख्येवर पोहोचलाय तो म्हणजेच Balu11सावर्डे संघ. यावेळी सेन्सिबल क्रिकेट, अतिशय प्लेसमेंट. दोन मोठे फटके खेळल्यानंतर थोडंसं गतीमध्ये परिवर्तन केलेलं पाहिलं यावेळी चव्हाणने, अर्थात साहिल चव्हाणने. 18 पर्यंत मजल. शेवटचा चेंडू, अंतिम चेंडू पहिल्या षटकातील ट्रॅव्हल करेल तो म्हणजे अमन. समोर आहे तो म्हणजे उजव्या हाताने खेळणारा सावर्डे पट्ट्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील एक फेमस खेळाडू दत्तू सावंत. यामुळे मात्र पुन्हा एकदा चांगला फटका, परंतु या फटक्यावर मिळतील धावा फक्त आणि फक्त 2 धावा मिळतील दत्तू सावंतला. आणि या 2 धावाने दत्तू पोहोचतो वैयक्तिक 3 या धावसंख्येवर. संघाचं पहिलं षटक समाप्त होत आहे आणि पहिल्या षटकानंतर सावर्डे संघाची सांघिक धावसंख्या फलकावर आपण पाहत आहे बिनबाद 20 अशी धावसंख्या. अर्थातच चला अमित पवार याचा सरासरी जर मेंटेन करायची असेल, मग जर सामना बरोबरीमध्ये झाला तर पहिल्या षटकाची सरासरी या ठिकाणी ग्राह्य धरली जाईल असं या मंडळाकडून दोन्ही संघांना या ठिकाणी सूचित केलं जात आहे. म्हणजे पहिल्या षटकामध्ये 20 ची सरासरी मेंटेन केली, बिनबाद. यामुळे मात्र पुन्हा एकदा जोरदार प्रहार, चेंडू जातोय सीमारेषे बाहेर. त्या ठिकाणी निर्धारित जर सीमारेषा असती, षटकार असता तर अमित काणेकर यांना 2 वेळा हात उंचावे लागले असते. त्याच एरियामध्ये दोन मोठे प्रहार साहिल चव्हाणच्या संख्येवर पोहोचलाय तो म्हणजेच साहिल 6 चेंडूचा सामना करतोय. 300 पेक्षा जास्त स्ट्राईक रेट मेंटेन केलाय. पुन्हा एकदा अमितचा पुढचा चेंडू, यावेळी चेंडू जातोय सीमा रेषे बाहेर 6 धावांसाठी.
षटकाराने धावसंख्या पुन्हा एकदा बदलते. 27 या धावसंख्येवर वैयक्तिक पोहोचतोय तो म्हणजे साहिल चव्हाण. तर संघाची धावसंख्या पोहोचते 32 पर्यंत मजल. 3 बाद 32 अशी धावसंख्या. त्याचं विजयाचं उद्दिष्ट दिलं गेलं होतं. एक धाव तर जरूर मिळेल. पुन्हा एकदा साहिलच्या खात्यामध्ये. साहिल पोहोचलाय वैयक्तिक 28 या धावसंख्येवर. संघाची धावसंख्या 1 ने वाढते, धावसंख्या पोहोचते ती म्हणजे 33 पर्यंत मजल. धावसंख्या 33. अमितचा पुढचा चेंडू, यावेळी मात्र हलक्या हाताने पुन्हा एकदा ढकललाय. एक धाव जरूर मिळते. अशा प्रकारे षटक क्रमांक दुसरं समाप्त होत आहे आणि दुसरं षटक सुद्धा या ठिकाणी 22वं मिनिट सुरू असताना, आता 25वं मिनिट सुरू असताना षटक समाप्त होत आहे. म्हणजे 3 मिनिटांमध्येच या ठिकाणी आणलं गेलंय. नवोदित खेळाडू आहे, गुणवान खेळाडू आहे, मोठ्या प्लॅटफॉर्मवर खेळण्याची संधी दिली ती म्हणजेच पियुष याला. त्या स्पर्धेमध्ये खेळताना आपण युट्यूबच्या माध्यमातून बऱ्याच वेळा पाहतोय. यामध्ये वन बाउन्स चेंडू निश्चितपणे, ओहो, नेचर त्यामुळे चेंडू माघारी फिरतोय, पण दत्तूला 2 धावा तर निश्चितपणे मिळतील. 2 धावाने दत्तू पोचतोय वैयक्तिक 6 धावसंख्येवर. संघाची धावसंख्या बदलते, धावसंख्या पोहोचते ती म्हणजेच 36 पर्यंत मजल होत्या. पुन्हा एकदा पियुषचा पुढचा चेंडू, यावेळी पुन्हा एकदा, ओहो, यावेळी फटका फसलाय. दत्तूला यावेळी माघारी फिरावं लागते 6 या धावसंख्येवर. मी मगाशी म्हटलं होतं, कॉन्टॅक्ट झाल्यानंतर कामावरून निघाला, म्हणजेच या ठिकाणी दोन्ही गोष्टी या ठिकाणी मेंटेन करतो वेणू. पुन्हा एकदा पियुष. आले आले, यावेळी षटकाराने स्वागत केलंय वेणूने. मॅन फ्रॉम सावर्डे, बालू 11 सावर्डे संघाचा वेणू या ठिकाणी फायर होतोय. षटकाराने या ठिकाणी धावसंख्या करावी लागेल पियुष. येस, मेहनत केले, थोडंसं व्हेरिएशन निश्चितपणे आणलंय. अशा प्रकारचे क्रिकेट मोशन येतात, कधी करतोय पाहावं लागेल, कारण चेंडू शिल्लक आहेत फक्त आणि फक्त 8. या षटकातील 2. यावेळी वन बाउन्स चेंडू सीमारेषेच्या जवळ अमनने या ठिकाणी कलेक्ट करतोय. 2 धावा मिळतात त्या म्हणजेच साहिलला आणि 2 धावाने साहिल वैयक्तिक 30 या धावसंख्येवर पोहोचतोय. 9 चेंडूचा आतापर्यंत सामना केलाय, 300 पेक्षा जास्त स्ट्राईक रेट. शेवटचा चेंडू, अंतिम चेंडू, सिंगल धाव. चांगले क्षेत्ररक्षण होत आहे. एकच धाव या ठिकाणी मिळते साहिलला आणि या एकेरी धावसंख्येने साहिल पोहोचतोय 31 या धावसंख्येवर. तिसरं षटक समाप्ती. या षटकातील पहिला चेंडू उजव्या हाताने मारा करतोय, उजव्या हाताने खेळणाऱ्या साहिलसाठी. यावेळी चेंडू जातोय सीमारेषे बाहेर 6 धावांसाठी. क्षेत्ररक्षक फक्त आणि फक्त चेंडूकडे पाहण्याशिवाय गत्यंतर नव्हता. 4 षटकार आणि एक खणखणीत दणदणीत चौकार आपण पाहिलात.
पुन्हा एकदा चेंडू जातोय दोन धावांसाठी आणि या दोन धावांनी संघाची धावसंख्या बदलली. धावसंख्या पोहोचली ती म्हणजेच 54 पर्यंत बदल. डावीकडे मारा करतोय. 7 ते 8 पावलांची धावगती साहिलसाठी. डाव्या हाताने डाव्या बाजूने जाणार चेंडू. अर्थातच पंच या ठिकाणी आपल्या दोन्ही हात समाजेचं Faiz 11 आबालोली संघाला. यावेळी पुन्हा एकदा चेंडू जातोय सीमारेषेबाहेर 6 धावांसाठी. पण संधी निश्चितपणे 3 चेंडू मध्ये चालून आले ती म्हणजे साहिल चव्हाणला. मॅन फ्रॉम Balu11सावर्डे.
जेवण बिवण सर्व असतं.
पुन्हा एकदा या षटकातील पुढचा चेंडू. यावेळी पाहूया, चेंडू जातोय सीमारेषेबाहेर 6 धावांसाठी. जोरदार टाळ्यांचा कडकडाट होतो मित्रांनो. 14 चेंडू मध्ये 51 धावांचा. दत्तू सावंत कडून 1000 रुपयाचा प्राईज ऑन झालाय. 51 धावा, 6 षटकार आणि 1 2 खणखणीत दणदणीचा चौकार. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा चेंडू जातोय सीमारेषेबाहेर 6 धावांसाठी. 15 चेंडू मध्ये 57 या धावसंख्येवर नाबाद. तर संघाची धावसंख्या 73 पर्यंत मदत जाते. सुरू आहे आणि अजूनही एक चेंडू शिल्लक आहे. आयुषचा शेवटचा चेंडू. यावेळी मात्र जबरदस्त प्रहार, चेंडू जातोय सीमारेषेबाहेर. 16 चेंडू मध्ये 63 या वैयक्तिक धावसंख्येवर नाबाद राहतोय तो म्हणजेच साहिल चव्हाण. पुन्हा एकदा बालगोपाल विनंती करेन, एकदा टाळ्या उद्या. साहिलने काय फलंदाजी केली जबरदस्त. 16 चेंडू मध्ये किती षटकार? 1, 2, 3, 4. भाई उर्फ सुशांत आणि सोबत आहे तो म्हणजेच मकरंद पवार. मकरंद पवार आणि भाई सावंत, भाई उर्फ सुशांत ही जोडी मैदानात. पंत राईट हँड राऊंड मार्क करतो. पहिला चेंडू, पहिला चेंडू. यावेळी मात्र चेंडू जातोय वन, येस, वन बाउन्स नाही, चेंडू जातोय सीमारेषे बाहेर 6 धावा झाली. भाई सावंत, भाई उर्फ सुशांत हा उत्तुंग षटकार. यामुळे पुन्हा एकदा अतिशय सुंदर प्रयत्न. जवळजवळ 10 ते 15 पावलं बॅक साईडला जाऊन या ठिकाणी चेंडू नजर ठेवणं थोडंसं अवघड होतं, परंतु प्रयत्न अतिशय उत्तम होता. मात्र दोन धावापासून रोखू शकत नाही. आणि मकरंद पवार ही जोडी मैदानात पुन्हा एकदा मकरंदसाठी. यावेळी मात्र चेंडू जाईल दोन धावांसाठी. मकरंद पवारच्या बाजूने गेलेला हा दुहेरी फटका आणि या दोन धावा. पुन्हा एकदा दत्तूचा पुढचा चेंडू. बॅट आणि चेंडूचा इनिंग्सचा संपर्क होत नाहीये. आता 22 रुपयामध्ये एक धाव जरूर मिळते. एकेरी धावसंख्येने धावसंख्या बदलते, धावसंख्या पोचते ती म्हणजेच साठी 80 धावा बनवायच्या आहेत. वन बाउन्स चेंडू जातोय अर्थातच सीमारेषे बाहेर, खणखणीत त्यामुळे चौकार आणि चौकार साथीने धावसंख्या पोहोचते ती म्हणजेच 15 पर्यंत बदल. चौकाराने अकाउंट ओपन केलं. ईट का जवाब पत्थर से म्हणतात त्या पद्धतीने यावेळी जवाब दिला आहे. यावेळी वन बाउन्स चेंडू जातोय सीमारेषेच्या जवळ. यावेळी क्षेत्ररक्षण निश्चितपणे केलंय. मला वाटतं दोन दोन धावा या ठिकाणी जरूर मिळत आहेत आणि या दोन धावांनी संघाची धावसंख्या बदलली. आता षटक क्रमांक पहिले समाप्त होत आहे आणि पहिल्या षटकामध्ये फलकावर धावा आपण पाहत आहे त्या म्हणजेच बिनबाद 17 अशी धावसंख्या. ज्या ठिकाणी मळण संघ संघाने एक पाठवा. खराब चेंडू, अर्थातच दंड दिला जातो. दंडात्मक एकेरी धावसंख्येने. अतिशय उत्तम फटका, चेंडू जातोय जातोय सीमारेषे बाहेर 6 धावांसाठी. नक्कीच यावेळी ज्या खजिनदार सन्माननीय आशिषजी ठाकूर यांच्या शुभ हस्ते यावेळी आपण पहिल्या सेमीफायनलचा नाणेफेकीचा कौल केलाय आणि हा नाणेफेकीचा कौल जातोय. महापुरुष गोय मकरंद पवार याला मात्र गमावं लागले ते म्हणजेच फैज इलेव्हन आबलोली संघाला. कौलचा या षटकातील पुढचा चेंडू उजव्या तर मार करतोय. यावेळी मात्र चेंडू हवेमध्ये, चेंडूला हवेतल्या हवेमध्ये विराम दिला गेलाय आणि अशा प्रकारे अमन कदम या ठिकाणी बॅक टू the pavilion होतोय. मैदानात जोपर्यंत आहे अमित पवार जोपर्यंत मैदानामध्ये आहे तोपर्यंत आव्हानाला प्रति आव्हान निश्चितपणे मिळू शकतं. सुमित कदमची या ठिकाणी कमतरता निश्चितपणे जाणवते.
कयूमचा पुढचा चेंडू. हो हो, बॅट आणि चेंडूचा कोणताही संपर्क होत नाहीये. चेंडू बरोबर उजव्या यष्टीवरून बाहेर. क्षमता निश्चितपणे आहे. यावेळी मात्र क्षमता निश्चितपणे दाखवले. चेंडू जात, हो हो, सीमारेषेच्या आतमध्ये घेण्याचा प्रयत्न होता, पण चेंडू सीमारेषेच्या बाहेरच टप्पा घेतोय आणि अशा प्रकारे एक उत्तुंग असा षटकार या ठिकाणी थांबवण्याचा प्रयत्न होता अमित पवारसाठी, परंतु या षटकार शेवटच्या षटकामध्ये यावेळी वन बाउन्स चेंडू जातोय सीमारेषे बाहेर, खणखणीत दणदणीत चौकार. येस, अजूनही 46 धावांची आवश्यकता. 11 चेंडू 46 धावा. पुन्हा एकदा सौरभ, यावेळी पुन्हा एकदा जोरदार प्रहार केलाय. चेंडू हवेमध्ये आहे, चेंडूला हवेतल्या हवेमध्ये विराम दिला गेला आहे आणि अशा प्रकारे बाईची खेळी संपुष्टात. एक सिंगल फटका पाहायला मिळतो. अलंग कापेटचा फटका, एक धाव जरूर मिळते. एकेरी धावसंख्येने संघाची धावसंख्या बदलते. धावसंख्या पोहोचते ती म्हणजेच 35 पर्यंत मजल. अजूनही 45 धावांची आवश्यकता. चेंडू शिल्लक आहेत फक्त आणि फक्त 9. एक चेंडू निर्धाव. अर्थातच चांगली सूचना दिल्या तुम्हाला संघाने आपला खेळाडू या ठिकाणी पाठवलाय. चेंडू चेक करून घेतला जातोय, तर त्यांना माहिती आहे की वेळ वाचला पाहिजे, कारण ही वेळ देणारी माणसं वेळेवर भेटली की निश्चितपणे चांगली वेळ यायला वेळ लागत नाही. त्यामध्ये ही स्पर्धा सुद्धा पार पडायला वेळ लागणार नाही मित्रांनो. तर प्रत्येकाने या ठिकाणी आपल्याला त्या वेळेचं महत्व आपण ओळखूया. दरम्यान षटक क्रमांक तिसरं समाप्त होत आहे आणि महापुरुष गुहागर संघ हा मैदानामध्ये पोहोचणार आहे आणि जोरदार प्रहार करायचा होता. बॅट आणि चेंडूचा नीटसा संपर्क होत नाही. अर्थातच मॅच जवळजवळ मगाशी म्हटलं दुसऱ्या षटकापर्यंत कोणी या ठिकाणी भविष्य होऊ शकत नव्हता, कारण मॅच मध्ये होता तो म्हणजेच आपले संघ. आणखी एक धक्का अमित पवारच्या रूपामध्ये. 38 खणीत दणदणीत चौकार आणि कौतुक केलंय दत्तू सावंतने. कौतुक स्वतः संघ मालक बाळू बाकर यांनी. 1000, 500, 500. खराब चेंडू. शेवटचे दोन चेंडू.
सुजय पवार फक्त मजा घेण्यासाठी या ठिकाणी निश्चितपणे मैदानामध्ये उतरलाय, कारण त्याला माहिती आहे औपचारिकता या ठिकाणी मॅच मध्ये शिल्लक शेवटच्या चेंडूची आणि हाही चेंडू खराब चेंडू. अशा प्रकारे या शेवटच्या चेंडूचा ट्रॅव्हल झाल्यानंतर हा सामना समाप्त होतोय आणि जवळजवळ 39 धावांनी पराभव स्वीकारायला लागलाय तो म्हणजेच Faiz 11 आबलोली संघाला.